रामचंद्र माझ्या मांडीवर न्हातो. आपले गदिमा 1955 साली हे लिहित असताना त्याच काळामध्ये नाट्यगीतांची कला ही सर्व मराठी प्रदेशावर, सर्व मराठी मनावर राज्य करत होती. पण फरक किती आहे बघा लेखणीमध्ये. अहो, नाट्यगीतं म्हणताना साधं जरी कथानक असलं तरी शरचपला चमकत रणरत नरवीर प्रियकर समजत जल रुधिरा असं मराठी येतं. आणि आपले गदिमा त्रेतायुगाची कथा सांगतात, पण सावळा ग रामचंद्र माझ्या मांडीवर न्हातो, अष्टगंधांचा सुवास निळ्या कमळांना येतो. इतक्या सोप्या भाषेमध्ये रामायण आपल्यापर्यंत घेऊन येतात. गदिमांचं गीत रामायण पुढे सरकतं. राम लक्ष्मणादी भावंड लहान वयातच धनुर्विद्या पारंगत करू लागली, धनुर्विद्या शिकू लागली, धार्मिक ग्रंथ अभ्यासू लागली. आता ही चौघेही भावंड हळूहळू राजसभेमध्ये येऊन बसायला देखील लागली. आणि असेच एकदा महाराज दशरथ आपल्या पुत्रासह वर्तमान राजसभेमध्ये बसलेले आहेत आणि त्या ठिकाणी अचानक गुरुवर्य विश्वामित्रांचं आगमन झालेलं आहे. वास्तविक विश्वामित्र या राजसभेमध्ये आल्यानंतर दशरथांनी त्यांच्यासमोर अगदी सन्मानानं, अगदी नम्रपणे त्यांचा सन्मान करून नम्रपणे सांगितलेलं आहे की मुनिवर, तुमची जर काही इच्छा असेल तर सांगा, ते मी पुरी करतो. पण विश्वामित्र जे काही मागतायत ना ते फक्त नावाला मागणी आहे. खरं तर विश्वामित्रांचा अधिकारच असा आहे की त्यांच्या पहिल्या शब्दातून त्यांचा स्वभाव, या गाण्यातून विश्वामित्रांचा स्वभाव गदिमा जागृत करतात आणि बाबूजी अगदी पहिल्या शब्दापासून तो तुमच्यापर्यंत आणून पोचवतात. विश्वामित्र अत्यंत हर्षाने दशरथांना सांगतायत की ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा.
ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा, ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा, यज्ञ रक्षणास योग्य तोची सर्वथा, ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा. वेदीवर रक्त मांस फेकतात ते नृशंस, वेदीवर रक्त मांस फेकतात ते नृशंस, नाचतात स्वैर सुखे मंत्र थांबता, ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई बालवीर राम तुझा देवो त्या घोर सजा. बालवीर राम तुझा देवो त्या घोर सजा. सान जरी बाळ तुझा थोर योग्यता. ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा. शंकित का होसे नृपा मुनी मागे राजकृपा. शंकित का होसे नृपा मुनी मागे राजकृपा. बाबरसी कायसा बाबरसी कायसा शब्द पाळता. ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा. प्राणाहुनी वचनी प्रीत रघुवंशी ही चरित. प्राणाहुनी वचनी प्रीत रघुवंशी ही चरित. दाखवी वधराम स्वतः पूर्ण सिद्धता. ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा. ज्येष्ठ तुझा पुत्र मला देई दशरथा.